शेततलावात बुडून सख्ख्या बहीण भावाचा मृत्यू. बीड जिल्ह्यातील हृदयद्रावक घटना. खेळत खेळत शेत तलावाजवळ गेलेल्या सख्ख्या बहीण भावाचा तलावात बुडून मृत्यू झाल्याची घटना आष्टी तालुक्यातील टाकळसिंग येथे शनिवारी सकाळी 8:15 वाजता घडली. श्रावण रोहिदास चव्हाण, वय 8 व श्रावणी रोहिदास चव्हाण, वय 10, मूळगाव कुसवडगाव, तालुका जामखेड, जिल्हा नगर अशी मयत भावंडांची नावे आहेत. जामखेड तालुक्यातील कुसवडगाव येथील मजूर रोहिदास चव्हाण, वय 35, हे सध्या मजुरी करण्यासाठी आष्टी तालुक्यातील टाकळसिंग येथे कुटुंबासह आलेले असून याच ठिकाणी राहत आहेत. त्यांचा मुलगा श्रावण रोहिदास चव्हाण व मुलगी श्रावणी रोहिदास चव्हाण हे दोघे बहीण भाऊ नोव्हेंबर 29 रोजी सकाळी 8 वाजून 15 मिनिटांनी खेळत खेळत शेतकरी शिवाजी दौंडे यांच्या शेतात गेले. यावेळी शेत तलावात पाय घसरून पडल्याने दोघांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. या प्रकरणी आष्टी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक हिंगे हे करत आहेत.